आपल्या पापाने भरला घडा या चॅनलवर समाजात घडलेल्या विकृत घटनांवरून आपल्या लोकांनी त्यातून बोध घ्यावा आणि सावधानता बाळगावी या उद्देशाने आम्ही अशा घटना आपल्यासमोर मांडत असतो. त्या काल्पनिक आणि सत्य अशा दोन्ही प्रकारच्या कथा आणि घटना तुमच्यासमोर मांडत राहू. पुढील घटना ऐकण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
एकतीस डिसेंबर दोन हजार वीस हा कालावधी म्हणजे कोविडचा काळ. नवीन वर्षाच्या स्वागताची धामधूम लपून छपून सगळीकडे होती. मुंबईत सांताक्रूझच्या एका आलिशान अपार्टमेंटमध्ये व्यावसायिक प्रकाश कुकरेजा यांचा वाढदिवस साजरा होत होता. घरात मोठमोठ्या पाहुण्यांची गर्दी होती. संगीत सुरू होतं, नाचगाणं सुरू होतं आणि प्रकाश यांची मुलगी जान्हवी तिच्या आईच्या मदतीने पाहुण्यांना सांभाळत होती. पण जान्हवीच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी सुरू होतं. जान्हवीला तिची जिवलग मैत्रीण दिया पडलकरसोबत एका न्यू इयर पार्टीला जायचं होतं. तिचा मित्र श्री जोगधनकरही त्यांच्यासोबत येणार होता. जान्हवीची आई निधी कुकरेजा सुरुवातीला विरोध करत होती, पण जान्हवीच्या खूप आग्रहानंतर तिने तिला जायची परवानगी दिली. लवकर परत ये एवढंच सांगून निधीने तिला जाऊ दिलं. जान्हवी, दिया आणि श्री असे तिघे मिळून थर्टी फर्स्टच्या त्या पार्टीला पोचले. त्या पार्टीचा रंग वेगळाच होता. प्रकाश झोत, संगीत आणि मद्यधुंद लोकांचा गोंधळ. जान्हवीसाठी हा नवीन अनुभव होता, पण दिया आणि श्रीसाठी रोजचीच गोष्ट होती. पार्टीत जान्हवी, दिया आणि श्री तिघांमध्ये काहीसा ताण जाणवत होता. जान्हवीला काही दिवसांपूर्वीच दिया आणि श्री यांच्या गुप्त नात्याबद्दल समजलं होतं आणि तिला ते अजिबात पटलेलं नव्हतं. पार्टी सुरू असतानाच जान्हवीने दिया आणि श्रीसोबत वाद घातला. तुम्ही दोघांनी मला वेड्यात काढले का? मला सगळं माहिती आहे, जान्हवी रागारागात म्हणाली. तिच्या या शब्दांनी श्री जोगधनकर भडकला, तर दिया तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती. पण वाद इतका विकोपाला गेला की तिघे पार्टीच्या बाहेर निघाले. त्या रात्री जान्हवीने दिया आणि श्रीला धमकी दिली, तुमचं गुपित मी उघड करणारच. यावर रागाच्या भरात श्रीने तिला ढकललं आणि दिया देखील तिला जबरदस्तीने मारहाण करू लागली. त्या दोघांनी मिळून जान्हवीवर हल्ला केला. तो इतका भयानक होता की जान्हवीचा जागीच मृत्यू झाला.
इकडे जान्हवी मध्यरात्रीपर्यंत घरी आली नाही म्हणून तिच्या आईवडिलांची चिंता वाढली. तिचा फोनही सतत बंद लागत होता. दिया आणि श्रीचा फोनही बंद लागत होता, म्हणून त्यांना अजूनच काळजी वाटू लागली. तेवढ्यात दियाची आई निधीला एका अनोळ तुमच्या मुलीची तब्येत गंभीर आहे, तिला भाभा हॉस्पिटलमध्ये आणलं. प्रकाश आणि निधी दोघेही घाबरून हॉस्पिटलमध्ये पोहोचले. पण तिथे पोहोचल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की जान्हवी आता या जगात नाही. एवढा ऐकताच प्रकाश आणि निधी यांच्या पायाखालची जमीनच सरकली. जान्हवीच्या मृत्यूमुळे सांताक्रूजमध्ये खळबळ माजली. पोलिसांनी तपास सुरू केला. पार्टीत उपस्थित लोकांच्या जबाबांमधून पोलिसांना दिया आणि श्रीवर संशय आला. दोघेही बेपत्ता होते. पण काही तासांतच पोलिसांनी श्रीला सायन हॉस्पिटलमधून आणि दियाला हिंदुजा हॉस्पिटलमधून पकडलं. चौकशीदरम्यान दिया आणि श्रीने कबूल केलं की त्यांनीच जान्हवीचा खून केला होता. जान्हवी आणि दिया एकमेकांच्या शेजारीच राहणाऱ्या, एकत्रच अभ्यास करणं, एकत्र फिरणं असं त्या दोघींचं मस्त चाललं होतं. पण त्यांचा मित्र श्री जोगदनकर बरोबर जान्हवीची जवळीक वाढली आणि हळूहळू ते एकमेकांच्या प्रेमात पडले. आता श्री पण जान्हवीच्या घरी नोट्स किंवा अभ्यासाच्या बहाण्याने त्यांच्या घरी येऊ लागला. पण त्यावेळी दिया पण त्यांच्याबरोबर असायची. श्रीची नजर आता दियावर वळू लागली. दिया ही दिसायला सुंदर आणि मादक, बघता क्षणी मनात भरणारी अशी ती. दियाला पण आता श्री जोगदनकर आवडायला लागला. दोघांच्याही आता भेटीगाठी वाढू लागल्या. दोघं लपून लपून भेटू लागले. जान्हवीला या दोघांबद्दल संशय आला होता. तसं तिने श्रीला बोलूनही दाखवलं आणि दियापासून दूर राहा असा दम देऊन तिने सांगितलं. श्रीला जान्हवीचा राग आला, पण तो काही न बोलता शांतपणे तिथून निघून गेला आणि याची माहिती दियाला दिली. तेव्हाच दोघांनी जान्हवीचा काटा काढायचं ठरवलं आणि थर्टी फर्स्टच्या रात्री पार्टीमध्ये त्यांना संधी मिळाली. थर्टी फर्स्टच्या पार्टीत सर्व दंग होते. तसे हे तिघेही एन्जॉय करत होते. पण काही वेळाने श्री आणि दिया पार्टीतून गायब झाले. जान्हवीच्या हे लक्षात येताच ती सैरभैर झाली आणि त्या दोघांना शोधू लागली. शोधता शोधता ती टेरेसवर पोचली. तिथे पाण्याच्या टाकीमागे दिया आणि श्रीला नको त्या अवस्थेत जान्हवीने रंगेहात पकडले.
आता जान्हवीने त्यांच्याबरोबर भांडायला आणि त्यांच्या नात्याबद्दल सर्वांना सांगायची धमकी दिली. तेव्हा श्री आणि दिया तिला मारून धमकावत होते, पण जान्हवी ऐकणारी नव्हती. तिनेही त्यांना प्रतिकार केला, पण अखेर श्री आणि दियाने जान्हवीला जिन्यावर डोकं आपटून मारलं. त्यांनी तिचा जीव घेतला. पोलिसांनी घटनास्थळावरून पुरावे गोळा केले. जान्हवीच्या शरीरावरचे जखमेचे ठसे, श्री आणि दियाच्या कपड्यावरचे रक्ताचे नमुने, C C T V footage आणि फॉरेन्सिक रिपोर्ट या आधारावर दोघांनाही पोलीस कोठडीमध्ये रवाना केले. जान्हवीच्या आईवडिलांसाठी हा धक्का सहन करणं अवघड होतं. त्यांनी दिया आणि श्री जोगदनकर यांना कठोर शिक्षा व्हावी म्हणून न्यायालयात याचिका दाखल केली. दिया आणि श्रीला न्यायालयीन कोठडीत ठेवलं गेलं आणि या प्रकरणाने देशभरात मोठी खळबळ माजली. जान्हवीचा खून हा केवळ एका निष्पाप जीवाचा अंत नव्हता, तर तो नात्यांमधील विश्वासघाताचं आणि स्वार्थाचं भीषण उदाहरण होतं. जान्हवीच्या कुटुंबासाठी ही वेदना कधीच भरून न येणारी होती. तिच्या आयुष्याचा हा दुर्दैवी शेवट समाजासाठी एक धडा ठरला. नात्यांमध्ये विश्वास, पारदर्शकता आणि आदर राखणं किती महत्त्वाचं आहे हे या घटनेवरून शिकण्यासारखं आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी इतकी क्रूरता योग्य आहे का, हे तुम्हीच सांगा. अशाच घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.